ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
स्थळी भेट दिली, काय प्रतिक्रिया द्याल?
आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्याकडून जात असताना सामाजिक कार्यकर्ते रमेश उबाळे हे जनतेच्या प्रश्नासंदर्भामध्ये आवाज उठवत असताना जो आंदोलन पंधरा ऑगस्टला आम्ही या ठिकाणी केलं होतं, आम्ही म्हणजे आमच्या सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने केलं होतं, रस्ता रोको केला होता. या रस्त्यावर देऊरपासून निघालेला हा रस्ता लोणंद देऊर ते सा कोरेगाव रहिमतपूर रस्ता, या रस्त्याला मंजुरी दोन हजार तेवीस साली झाली आहे. दोन हजार तेवीस सालापासून सुरू झालेला रस्ता हा नुसता उकरून ठेवलेला आहे. प्रमुख रस्ता असताना सुद्धा तो संपर्क तुटला गेला. त्यामुळे दुर्दैवाने नागरिकांचे अपघात झाले, नागरिकांना प्रचंड मानसिक ताण, मानसिक तणाव या ठिकाणी होतोय. काही लोकांची अपघात होऊन त्या ठिकाणी गंभीर दुखापत पण झालेली आहे. आणि मला वाटतं की या बाबतीमध्ये आम्ही आवाज उठवला होता, लगेच काम सुरू करतो अशा प्रकारचं आश्वासन अधिकाऱ्यांनी घेतलं होतं. त्या अजूनही त्याची पूर्तता झाली नसल्या त्याच पद्धतीचा आवाज आज रमेश उबाळे यांनी उठवलेला आहे. त्याचबरोबर कोरेगावच्या असलेल्या अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांच्या बाबतीमधला असलेला पक्षपातीपणा, तिथे चाललेले अवैध धंदे, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या त्या परिस्थितीवर आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी इथे लिंब या लोकांच्या असलेल्या आंदोलनाला भेट दिले, त्यांचा प्रश्न तहसीलदार परवाच्या दिवशी बैठक घेऊन त्या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे की बैठक घेतो म्हणून. तशा पद्धतीने आज माझी मागणी आहे. खरं म्हटलं तर माझा आरोप आहे की निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची दोनशे पाचशे कोटीची प्रचंड मोठ्या प्रमाणात कामं मंजूर झालेली आहे. पैशाची तरतूद नसताना तशा प्रकारची मंजुरी केलेली आहे आणि त्याचा निधी हा निवडणुकीसाठी वापरला अशा प्रकारची चर्चा आहे. आणि त्यामुळे या कामाला सुरुवात करून फक्त माती उकरण्याचं काम जर झालं तर त्याला लगेच काय त्याला अमाऊंट मिळतात, एक्सेलेशन अमाऊंट का काय मिळते, त्या अमाऊंटच्या माध्यमातून फक्त काम झालेलं आहे. आंदोलन झाल्यानंतर सुद्धा कामं होत नसतील. मी स्वतः कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांशी त्यावेळेला बोललो होतो, ते बोलले की आम्ही लगेच काम सुरू करतोय, काम चालू झालंय. एक मशीन आणि एक त्या खडीचा हे या सातारा जिल्ह्यामध्ये जावली असेल, सातारा असेल, कोरेगाव असेल, अनेक ठिकाणच्या रस्त्याच्या कामाची निकृष्टपणाची, वाई सुरूर वगैरे ही सगळी कामं बंद आहेत.
त्या असलेल्या निकृष्ट कामाची चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली आहे. आज माझं म्हणणं आहे की या असलेल्या आंदोलनाच्या संदर्भातून जिल्हाधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष घालावं, अन्यथा अधिवेशनामध्ये आम्ही याचा पर्दाफाश करू आणि या सर्व असलेल्या दोषीवर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत.
सुनील चौधरी आंदोलन आहे. सुनील माने बरोबर ना? जिल्हाध्यक्षाचं आंदोलन आहे आजचं.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आज आंदोलनाचा सलग नववा दिवस आहे. आपण जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत ठिय्या आंदोलन केलं होतं. या ठिय्या आंदोलनाला आपल्या यश आलेलं आहे. आपण ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या सर्व मागण्या आपल्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कडक कारवाई होणार आहे. जे सगळ्यात महत्त्वाचा आमचा प्रश्न होता, शिरढोण येथील माझ्या मागासवर्गीय माता भगिनी उघड्यावरती स्वच्छाला बसत होते. कालच त्या गावची ग्रामपंचायतीचे सरपंच यांनी नारळ वाढवून तिथं मटेरियल वगैरे पडलेलं आहे, ते काम चालू होतं आहे. दुसरं, वाडे येथील गॅस स्टेशन अनधिकृत आहे, त्याची सर्व कागदपत्र आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा ते कारवाई करत आहेत, कारण त्याला टी पी सँक्शन नाही, प्रांत साहेबांचं सँक्शन नाही, कलेक्टर सँक्शन नाही, कुठल्याही कुणाचीही ऑर्डर नसताना तिथं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. तेही लवकरच बांधकाम तिथलं काढण्यात येईल आणि ते गॅस स्टेशन बंद पडेल. वेगवेगळे विषय घेऊन आम्ही या ठिकाणी बसलो होतो. प्रत्येक डिपार्टमेंटशी स्वतः आदरणीय कलेक्टर साहेबांनी फोनवरती संवाद साधला. माझे सगळे प्रश्न ते त्यांनी त्यांना व्ही सी होते, अतिशय गडबडीत होते, पण त्यांनी त्यातून सुद्धा वेळ काढून एक आंदोलकाचं म्हणणं पूर्ण ऐकून घेतलं. त्याबद्दल खरं तर मी कलेक्टर साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो की रस्त्यावरती ज्यावेळेस आंदोलक बसतो त्याला प्रचंड त्रास होत असतो आणि त्याचं म्हणणं ऐकून घेऊन, नुसतं म्हणणं ऐकलं नाही तर त्यांनी त्याच्यावरती कारवाई केली आणि माझे सर्व प्रश्न आज मार्गी निघालेले आहेत. या ठिकाणी मी महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांनी ही मीटिंग घडवून आणली, त्याबद्दलही मी त्यांचं मनापासून आभार मानतो.
भले मी वेगळ्या पक्षात जरी काम करत असलो तरी आमचे अजूनही मैत्रीपूर्व आणि घरचे संबंध आहेत आणि याचा अनुभव मला आज आला की आदरणीय आमदार साहेबांनी माझ्यासाठी वेळ काढून आदरणीय कलेक्ट कलेक्टर साहेबांची आणि माझी भेट घडवून आणली आणि हे माझे सर्व प्रश्न त्यांच्या पुढाकारानं सुटले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. माझं बेमुदत ठिय्या आंदोलन आज या ठिकाणी संपलेलं आहे. कालच दुर्गादेवी नऊ दिवसांनी उठलेले आहे आणि आज मी या नवरात्रीचा माझा पण आंदोलनाचा हा नववा दिवस संपलेला आहे आणि कलेक्टर साहेबांमुळं आज हे आंदोलनातून मी उठत आहे. जशी जनतेची सेवा आमदारकीला इलेक्शन जिंकून निवडून येऊन करतात, मी जनतेची सेवा, जनतेचे प्रश्न मी माझ्या पद्धतीनं माझ्या माध्यमातून घेऊन सोडवत असतो आणि त्यांना न्याय देत असतो. भावावरतीच पूर्ण मतदारसंघाचा लोड नको म्हणून थोडासा भाग त्यातला थोडासा हिस्सा मी घेतो, त्याचा खारीचा वाटा मी घेतो की बाबा त्यांना दगदग असते, चोवीस तास ते काम करत असतात, तर त्यांचा कुठंतरी काम सोपं व्हावं, थोडं कमी व्हावं म्हणून मी आंदोलनाच्या ह्याच्यातून प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती दबावतंत्र आणून त्यांच्याकडून ते काम करून घेत असतो. जे गोरगरीब जनतेवरती अन्याय होत असतो त्यांचे प्रश्न सोडवत असतो, यासाठी मी बसतो. आणि मला वाटत नाही की आमच्या बंधूंना त्यातून काय अडचण असेल, कारण त्यांना माझं काम आवडतं, त्यामुळे त्यांचा मला फोन कधी येत नाही की तू आंदोलनाला बसू नकोस किंवा ह्या विषयात तू हात घालू नको, लक्ष देऊ नको, असं कधीही दबावाचा फोन माझ्या भावाचा येत नाही. त्याचं मन मोठं आहे, तो मोठ्या मनाने एखाद्या विषय जरी त्यांना आवडत नसला तर तो माफ करतो, कारण हे मोठ्या भावाचं कामच असतं. आणि असं जरी मी आंदोलन वगैरे करत असलो तरी मी कायम माझे मोठे बंधू आदरणीय महेशदादा शिंदे, आमच्या कोरगाव विधानसभा मतदारसंघाचे खऱ्या अर्थी विकासरत्न आहेत, त्यांच्यासोबत मी या गोष्टीमुळंच असतो. आणि दसऱ्याला जसं रावणाचं दहन केलं जातं तसे या सातारा जिल्ह्यातले जे खुर्चीवरती बसलेले भ्रष्टाचारी रावण आहेत त्यांचं दहन मी या आंदोलनातून करत असतो. जे भ्रष्टाचारी आहे, जे पैसे खातात, जे गोरगरिबांना लुटतात, त्यांना त्रास देतात, त्यांच्या विरोधात इथून पुढंसुद्धा हे अशीच आंदोलनं माझी होणार आहेत.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी Millet spices cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.